नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, चंद्रकांत पाटील हे संघाचे म्हणजे अभाविपचे प्रचारक होते. संघामध्ये जो प्रचारक असतो त्याचं एक वेगळं स्थान असतं आणि अभाविप ही संघाचीच एक संस्था आहे. जशा अन्य संस्था आहेत, विश्व हिंदू परिषद आहे किंवा बजरंग दल आहे, जनकल्याण समिती आहे, भाजप आहे, भारतीय किसान संघ आहे, भारतीय मजदूर संघ आहे. अशा तऱ्हेची एक ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विद्यार्थी क्षेत्रात काम करण्यासाठी निर्माण झालेली संस्था. तर चंद्रकांत पाटील हे शालेय त्यांच्या कारकिर्दीमध्ये शालेय पातळीवर असताना ते या संपर्कात आले आणि त्यानंतर त्यांनी स्वतःला या कामासाठी वाहून घेतलं. म्हणून त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी ते अभाविपाचे प्रचारक म्हणून गेले, विद्यार्थी परिषदेचे प्रचारक म्हणून गेले. त्यामुळे अशा प्रचारकाविषयी संघामध्ये, संघ परिवारामध्ये म्हणजे अन्य संस्थांमध्ये आणि संघ स्वयंसेवकांमध्ये, संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये वेगळे एक स्थान असतं, वेगळा एक आदरभाव असतो. आणि त्यानंतर ते जवळजवळ 14-15 वर्ष प्रचारक होते. त्यानंतर ते प्रचारक म्हणून थांबले आणि मग त्यांनी व्यक्तिगत आयुष्याला सुरुवात केली. मग त्यांच्या गावी कोल्हापूरला गेले, तिथे त्यांनी शेती केली. त्यानंतर मग त्यांना संघानेच भाजपकडे पाठवलं, जसं फडणवीसांना पाठवलेलं आहे. पण फडणवीस काही प्रचारक नव्हते, पण संघाने यांना प्रचारक म्हणून यांना भाजपकडे तुम्ही आता राजकीय पक्षाचं काम करा म्हणून चंद्रकांत पाटलांना संघाने पाठवलं. त्यामुळे भाजपमध्येही त्यांना गेल्यावर लगेच मान मिळाला. त्यांना विधान परिषदेचं आमदारपद मिळालं त्या काळात, तेव्हा साधारणपणे या 9-10 सालचा काळ असेल. परंतु त्यांना, कारण संघाने पाठवलेल्या व्यक्तीकडं भाजप हा वेगळ्या भूमिकेतून बघत असतो, कारण संघाकडून आलेली व्यक्ती आहे, तिचं विशेष एक महत्त्व आहे, तिच्याकडे विशेष योग्यता आहे, अर्हता आहे. त्यामुळे त्याच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनात अन्य कार्यकर्ते, अन्य आलेले पक्षात असतात, आयाराम गायराम, त्याप्रमाणे संघातून गेलेल्या व्यक्तीला, माणसाला ते असं वागवत नाहीत. संघातून गेलेल्या माणसाला, ते कार्यकर्त्याला तिथं व्यवस्थित वागवलं जातं, त्याला योग्य तो मान दिला, सन्मान दिला जातो, मान दिला जातो आणि त्याला योग्य ते पद दिलं जातं कालांतराने त्याच्या योग्यतेनुसार, कुवत बघून. तसं याने विधान परिषदेचं पद, आमदार पद दिलं. त्यानंतर त्यांना प्रदेश अध्यक्ष केलं गेलं, पण ते नंतर केलं गेलं. त्यानंतर त्यांना प्रांतिक प्रदेशाची जबाबदारी दिली गेली आणि 2014मध्ये भाजपचं सरकार आलं, प्रथमच महाराष्ट्रामध्ये 122 आमदार निवडून आले. तर त्यावेळेला ह्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याच्या खालचं जे खातं सर्वात महत्त्वाचं खातं असतं ते महसूल मंत्रीचं, ते महसूल मंत्रीचं खातं पद देण्यात आलं. महसूल मंत्री ते झाले. एवढा विश्वास हा त्यांच्यावर भाजपनी, भाजप नेतृत्वाने आणि विशेष म्हणजे संघाने दाखवलेला होता, कारण संघाचा माणूस कारण संघाचे तर लाडके असणारच, संघाचे ते आवडते असणारच, संघाचं त्यांच्यावर प्रेम असणारच, ह्याच्याकडे संघाचे प्रचारक होते, म्हणजे अभाविपचे प्रचारक होते, म्हणजे संघाकडे त्यांचं स्थान हे कायम अतिशय चांगलं असणार आहे. त्यामुळे त्यांना म्हणून त्यांना महसूल मंत्रीपद देण्यात आलं. ते त्यांनी पद चांगल्या प्रकारे महसूल मंत्रीपद जबाबदारी चांगल्या प्रकारे सांभाळली. त्याच्याविषयी काही त्यांच्यावर कुठला आरोप झाला नाही, काही झालं नाही, तो काही प्रश्न नाही आहे. त्यांनी चांगल्या प्रकारेच ते पद सांभाळलं, चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. पण त्यानंतर 19ला सत्ता गेली, त्यानंतर 22ला परत सत्ता आली. मग त्यांच्याकडे परत ते खातं देण्याऐवजी महसूल खातं किंवा अन्य कुठलंही दुसरं महत्त्वाचं खातं देण्यात आलं नाही. उच्च तंत्रशिक्षण मंत्री त्यांना करण्यात आलं. म्हणजे जवळजवळ 5व्या 6व्या 7व्या क्रमांकाचं जे खातं असतं ते त्यांना देण्यात आलं. महसूल मंत्री, गृहमंत्री असं कुठलंही त्यांना खातं देण्यात आलं नाही. तर असं का, अशी मर्जी का फिरली, खप्पा मर्जी का झाली, काय ते कारण असणार की नाही? तर खरंच आहे की फडणवीस त्यांच्यावर नाराज होते. फडणवीसांच्या नाराजीमुळेच त्यांना हे खातं नंतर महत्त्वाचं खातं, त्यांचं स्थान जे मोठं होतं भाजपमधलं ते स्थान तेवढं राहिलं नाही. कारण 2014 नंतर परत ते प्रदेश अध्यक्षही झाले होते, भाजपचे प्रदेशाध्यक्षही झालेले होते, परंतु त्यांचं नंतर तेवढं स्थान त्यांचं राहिलं नाही. ह्याचं कारण काय असू शकतं? तर 2019 नंतर सत्ता गेल्यानंतर साधारण फडणवीसांविरोधात पक्षात गडबाजी निर्माण झाली होती हे खरं आहे. मग त्याचे सूत्रधार नेमके कोण होते, त्यांच्या पाठीमागे गॉडफादर कोण होते, याची माहिती ही फडणवीसांना मिळाली. अनिल थत्तेंनी त्याच्यावर व्हिडिओच केलेला आहे की फडणवीसांवर नकारात्मक व्हिडिओ बनवा असं अनिल थत्तेंना सांगण्यात आलं आणि त्यामध्येच ही ज्येष्ठ मंडळी होती. एक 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 करून नकारात्मक त्यांची व्हिडिओ बनवा आणि त्या माध्यमातून नकारात्मक प्रतिमा त्यांची निर्माण झाली पाहिजे. म्हणजे असं केंद्रीय स्तराच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, असंच अनिल थत्तेंना सांगण्यात त्या वेळेला आलं होतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा फडणवीसांच्या कानावर गेल्या त्यांचे ते नाराज झाले आणि मग मला वाटतं संघातलं स्थान जे होतं थोडंसं ते कुठंतरी यांचं डळमळीत झालं. संघाचा त्यांच्याविषयी जो आदर होता, संघात त्यांच्याविषयी जे प्रेमभाव होता तोही कुठेतरी कमी कमी झाला असावा. त्यामुळे आत्ता पुन्हा 2024ला जे मंत्रिमंडळ झालं आहे त्यामध्येही चंद्रशेखर बावनकुळेंना महसूल मंत्रिपद दिलेलं आहे. अन्य मंत्र्यांनी चांगली ही दिलेली आहे. सगळी मुळामध्ये कुठलंही खातं हे कमी प्रतीचं नसतं, सगळीच खाती चांगली असतात, त्यांनी कामाने ते खाती मोठी करायची असतात.
कुठल्याही गोष्टीला काम करूनच ते खातं आपण मोठं बनवायचं असतं, त्यामुळे कामाला वाव हा प्रत्येक खात्यामध्ये असतो. पण तरीही महसूल मंत्रीपद आहे किंवा गृहमंत्रीपद आहे, काही बांधकाम मंत्रीपद आहे, बांधकाम मंत्री आहे, अर्थमंत्री आहे, अर्थ खातं आहे, अशी अनेक खाती आहेत की जी पहिलं, दुसरं, तिसरा क्रमांक, चौथ्या क्रमांकाचं, पाचव्या क्रमांकाची अशी खाती आहे. खात्यांना स्तर आहेत, नंबर आहेत, क्रमांक आहेत. पण तसं हे न करता पुन्हाही पाचव्या, सहाव्या, सातव्या क्रमांकानंतरच हे चंद्रकांत पाटलांना खातं देण्यात आलेलं आहे किंवा त्यांचं महत्त्व हे कमी झालेलं आहे. आत्ता एक भाजपमधलं वजनदार व्यक्तिमत्व म्हणून चंद्रकांत पाटलांचं स्थान हे नक्की राहिलेलं नाही. ते वजनदार नेते, महत्त्वाचे नेते म्हणून ते राहिलेले नाही आहेत. भविष्यात ते होऊ शकतात समजा, तो विषय वेगळा झाला. परंतु आज जर स्थिती म्हणाल तर साधारणपणे फडणवीसांच्या नाराजीमुळे त्यांचं चंद्रकांत पाटलांचं स्थान हे महाराष्ट्र प्रदेशमधलं स्थान हे नक्की डळमळीत झालेलं आहे, डळमळीत झालेलं आहे किंवा स्थान थोडं कमी झालेलं आहे, त्यांचं महत्त्व कमी झालेलं आहे, हे आपल्याला मान्य करावंच लागेल. मंडळी, यावर आपल्याला काय वाटतं? आपण आपला अभिप्राय जरूर नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.